लय संकट येतात ना आयुष्यामध्ये. अरे काहीच संकट नाहीत मर्दा तुझ्या आयुष्यात. इथं हे बघ, ही जी झाडं आहेत ना, ही झाडं 1.5 वर्षापूर्वी मी लावली. लावत असताना पण विचार केला होता की आपल्याला पाणी नाही तरी पण आपल्याला दम धरावा लागेल. पाणी नाही, त्या पाण्याच्या परिस्थितीवर गेल्या वर्षी मात नाही करता आली, पण यावर्षी त्याच ऊर्जेने, त्याच प्रेरणेने आणि या पिकांच्या काळजीसाठी खाली पाचरट टाकलं, वरतून सावली केली आणि या सगळ्या गोष्टींमुळं भेटलं काय माहिती आहे? पाणी तर नाहीच आहे, पाणी बिलकुल नाही आहे, पण ते पाणी नसताना पण ही झाडं अशी गगनचुंबी निघतायत. 1.5 वर्षाचा माझा हा प्लॉट आहे. झाडाची आता याच्यामधून चालता येणार नाही, पाऊस पडेपर्यंत याची ग्रोथ एवढी चांगली होणार की याच्यामधून चालता येणार नाही या क्वालिटीमध्ये. आता ह्या सगळ्या फळफांद्या बनतायत. ज्यावेळेस याच्यामधून उत्पन्न घ्यायची वेळ येईल त्यावेळेस माल विकता विकता असं वाटेल की यार देणाऱ्याने एवढं कसं काय दिलं आपल्याला, पाणी नाही तरी. मग हे कशामुळे शक्य झालं? मेहनत तर 100% आहे, पण याच्या मागं पेशन्स म्हणजे संयम पण तेवढाच आहे. एक हार झाली की आपण हरून जातो, एकदा आपण हरलो की डायरेक्ट मन खचून जातं. पण माझं तसं नाही आहे आणि तुम्हाला पण राजांनो तसंच व्हावं लागेल. कोणतंही संकट येऊ द्या, त्या प्रत्येक संकटावर मात करत असताना मनामध्ये कायमस्वरूपी पॉझिटिव्ह एनर्जी ठेवा. मनात निगेटिव्ह विचार येऊच देऊ नका. त्या प्रत्येक अडचणीवरती तुम्ही मात करताल जेव्हा तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी येणारच नाही. माझं हे उदाहरण आहे. माझ्याकडे पाणी नाही तरी 4 4 8 6 एकराची बाग आहे माझी, त्यामध्ये 4 एकर Dragon Fruit आहे आणि या ड्रॅगन फ्रूटलाही अशी ग्रोथ आहे. आणि हे बघितल्यानंतर खरा आनंद भेटतो आणि ठेवलेल्या संयमामुळे हे भेटलेलं फळ आहे आणि याच्यामधून जेव्हा फळ येईल तेव्हा असे डोळे विस्फारणार आहेत.